नमस्कार मित्रांनो, Improtance of education YouTube channel तुमचं स्वागत करतो. तर आज आपण एम ए फर्स्ट इयरच्या दृष्टिकोनाने एम ए फर्स्ट इयर ज्यांचा राज्यशास्त्र एक विषय आहे त्यांच्याविषयी फर्स्ट सेमिस्टरविषयी महत्त्वाचे विचारवंत म्हणजे राज्य भारताचे राजकीय विचारवंत त्यांच्याविषयी घेणार आहे आपण. त्याच्यामध्ये एक कौठल्य एक महत्त्वपूर्ण आहे जो आपल्याला सेमिस्टरमध्ये आहे, जे ज्याचं एम ए चालू आहे, एम ए फर्स्ट इयर आहे, त्याचा फर्स्ट सेमिस्टरमध्ये आहे. तर चला आता आपण कौठल्य चाणक्यविषयी यांची माहिती बघू, जे तुम्हाला पेपरच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे ठरणार आहे. तर आपण पहिले सांगू तर कौटल्याचा जन्म भारतातील प्राचीन विचारवंत म्हणून कोणत्या व्यक्तीला ओळखले जाते तर चाणक्य म्हणजे कौटल्याला ओळख ओळखले जाते. आणि त्यांचा कार्यकाळ म्हणजे तीनशे एक इसवी सन तीनशे एकवीसच्या वर्षाच्या पूर्वीच आहे. आणि या कौठल्य म्हणजे हा एक शास्त्रज्ञ होता जो विविध म्हणजे राज्य कसा असावा, राज्याचा कारभार कसा असावा याच्याविषयी त्यांनी विचार अर्थशास्त्र या पुस्तकातून मांडलेले आहे. तर त्याचा पहिले परिचय करून घेऊ आपण. त्याचा जन्म मगंजाच्या मगंध राज्याच्या आसपास झालेला आहे. त्याचा जन्म म्हणजे स्पेसिफिक ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि तसंच आपण त्याचं नाव बघू, त्यांना चाणक्य त्यांना अनेक नावाने ओळखले जाते. तर त्याचे त्याच्यातलं थोडक्यात नाव बघून घेऊ आपण. तर त्याचं नाव काय काय झालेलं आहे, तर त्याचं नाव म्हणजे विष्णुगुप्त, चाणक्य, वत्सायन, मुल मुल्लुनाग, कुटील स्वामी, पक्षील स्वामी, द्रामिल आणि अंगुल असे अशा अनेक नावानं त्या चाणक्याला तसेच कौटल्याला ओळखले जाते. तर त्यांचा थोडासा परिचय सांगतो. हे एक वेळेस नाही का मगंध राजा होता, त्या मगंध राजाने की नाही कौटल्याला बोलावलेलं आहे, भर राज्य दरबारात त्याला उपस्थिती म्हणजे बोलावलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांना मगंध राजानं त्या त्याचा भर दरबारात म्हणजे अपमान केलेला आहे आणि शिपायाचा शिपायातर्फे त्यांना म्हणजे आपल्या राज्यकारभारातून हाकलून दिलेलं आहे. तर याचा बदला घेण्यासाठी चाणक्य चाणक्य असं प्रामाणिक आणि व्यक्तिनिष्ठ आणि नीतिमान होता. आणि त्याच्यानंतर मग त्यांना थोडंसं गेला राग आला त्या चाणक्याला. त्याच्यानंतर काय केलं माहिती आहे, तर त्यांना मगंध राज्याचा दासीपुत्र होता नंदा नंदा नावाचा तोच होता. आणि त्याच्यासोबत त्यांनी म्हणजे आता म्हणजे राज्यकार तो बाहेर पडला. त्याच्यानंतर त्यांनी नंदा नंदाच्या सोबत एकी केली, कारण की नंद हा तो त्याचा शत्रू म्हणजे नंदा राजाचा राज म्हणजे चंद्रगुप्त याच्यासोबत एकी केली आणि पंजाबचं राज्य पंजाबचं राज्य आणि यांनी यांनी चंद्रगुप्त सोबत आणि कौठल्य यांनी एकी करून मगंध राजावर आक्रमण केलेले आहे. कारण की नंदा हा सुद्धा मगंध राजाचा शत्रू शत्रू होता, कारण की हे दुश्मनी होती. त्यामुळे चाणक्य चाणक्यनं नंद राजासोबत एकी केली आणि मगंध राज्यावर आक्रमण केलं. आक्रमण केलं तर मग काय झालं, तर मग ते राज्य जिंकून जिंकून घेतलं आणि त्याला म्हणजे मगध राज्य जिंकून घेतलं आणि त्याचं लष्कर प्रमुख किंवा प्रमुख राज्य म्हणजे चंद्रगुप्ताला ठेवलं आणि चाणक्य हा स्वतः एक त्याला एक मंत्रीपद झालेला आहे. तर ते असं त्यांची एक म्हणजे थोडासा परिचय आहे चाणक्याचा. त्याच्यानंतर मग त्यांना तर अर्थशास्त्राची आवड होती. त्यांनी अर्थशास्त्र म्हणजे त्याचा मेन उद्देश, अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिण्याचा मेन उद्देश म्हणजे पृथ्वीचे संरक्षण असं कसं होते काय, हा होता त्याचा मेन उद्देश अर्थशास्त्र लिहिण्याचा. पण ॲक्च्युली कसं झालं, त्यांनी ते न लिहिता डायरेक्ट राज्य कसा असावा, राज्याचा कारभार कसा असावा, राज्य कारभार कसा करावा, असे असे विविध त्यांनी अर्थशास्त्राच्या माध्यमातून सांगितलेले आहे. आणि असंच मग राज्य राज्य कारभार कसा असावा, नीतिमत्ता, राज्य कारभार कसा चालवावा, असे याद्वारे हे सर्व परिचय म्हणजे हे सांगितलेले आहे त्यांनी. तर हेच म्हणजे राज्याविषयी म्हणजे राज्यकारभार, जनतेविषयी आपला राज्यकारभार कसा सुरळीत चालला पाहिजे आणि राज्य हा कसा असावा, राज्य हा म्हणजे प्रजेविषयी एक कोणते म्हणजे कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी कोणते नियम पाळावे, असे अर्थशास्त्राच्या ग्रंथामध्ये खूप असे काही लिहिलेले आहे त्यांनी, असे महत्त्वाचे पॉईंट मांडलेले आहे. जसं की स प्रजेला संकट काळामध्ये मदत करावी, जसं की प्र राजाने गरीब म्हणजे गरीब लोकांवर किंवा जास्त कर आकारू नये आणि कर आकारावा तर तो तो कर प्रजेच्या जनतेसाठी सुखासाठी निर्माण म्हणजे देण्यासाठी म्हणजे जनतेच्या सुखासाठी कार्य करावे त्या करामधूनच. तर असे त्या चाणक्याने कौटल्याने अर्थशास्त्र ग्रंथात सांगितलेले आहे की राज्य कसं असावं, त्यांनी कारभार कसा करावा आणि जनतेच्या सुखसुविधा निर्माण करण्यासाठी त्यांनी नेहमी प्रयत्न कसं करावे हे त्यांनी या ग्रंथात सांगितले आहे. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, thank you.